हॅलो फ्रेंड्स, मी लता L T B किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे नारळ नारळी पौर्णिमेनिमित्त नारळाचे लाडू. तर मी त्यासाठी इंग्रेडियंट्स घेतलेले आहे. एक अख्खा नारळ, त्याचा पार्ट ब्राऊन पार्ट काढून टाकलेला आहे आणि पूर्ण नारळ खोवून घेतलेला आहे. अर्धा कप साखर आणि अर्धा लिटर दूध. तर आपण प्रथम कंडेन्स मिल्क बनवत आहोत. त्यासाठी मी कढाई गॅसवर ठेवलेली आहे. तर आता गॅस चालू करूया, गॅसची फ्लेम कमी करूया आणि त्यामध्ये घालणार आहोत अर्धा लिटर दूध. मी दूध फुल फॅट मिल्क घेतलेले आहे, अर्धा लिटर पूर्ण घेणार आहे. अशा प्रकारे अर्धा लिटर दूध घेतलेले आहे. तर आता हे दूध आपण उकळवून देऊया. बघा तर फ्रेंड्स, आपल्या दुधाला उकळ आलेली आहे. आता हे दहा मिनटं लो फ्लेमवर नाहीतर सतत ढवळत आपण अर्धे करायचे आहे. बघा तर फ्रेंड्स, आपले दहा मिनटे झालेली आहे. आपले दूध काहीसे कमी झालेले आहे. अशा प्रकारे मी दूध तापवून घेतलेले आहे. आता यामध्ये अर्धा कप साखर घालत आहोत. अशा प्रकारे आता हे सतत ढवळत राहायचे आहे, नाहीतर तळाला लागेल. अशा प्रकारे आपण हे कंडेन्स मिल्क बनवत आहोत. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपले दूध आटलेले आहे आणि अशा प्रकारे आपले कंडेन्स मिल्क बनलेले आहे. बघू शकता आपण, अशा प्रकारे आपले कंडेन्स मिल्क अशा प्रकारे बनवले जाते. तर बघू शकता आपल्याला दाटसरपणा आलेला आहे. आता आपण पुढची तयारी करत आहोत. तर त्यासाठी हा एक ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे आणि तो आता आपण यामध्ये घालून घेऊया. गॅसची फ्लेम लो करूया आणि यामध्ये हे सर्व नारळ घालून घेऊया. आता हे मिश्रण आपल्याला सुकवायचे आहे.
बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपले मिश्रण मी एकजीव करून घेतलेले आहे. आता यातच घालणार आहोत अर्धा कप मिल्क पावडर. आता हेही मिक्स करून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, मला सतत ढवळत दहा मिनटे झाली आहेत. मी अशा प्रकारे आपले मिक्सर गोरा गोळा होत आहे. अशा प्रकारे आपला लाडूचे बॅटर तयार झालेले आहे. आता आपण गॅस बंद करूया. इकट्ठा होत आहे, याचा अर्थ आपलं लाडूचं मिश्रण तयार झालेले आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि एका बाउलमध्ये काढून थंड करून घेऊयात. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपले मिक्सर थंड झालेले आहे. मी फॅन खाली ठेवून थंड करून घेतलेले आहे. आता यामध्ये चार चमचे मी मिल्क पावडर घेतलेली आहे. तर आता आपण लाडू वळायला घेत आहोत. आपल्याला छोटे छोटे लाडू बनवायचे आहेत आणि मिल्क पावडरमध्ये डीप करायचे आहे. बघा तर फ्रेंड्स, आपला छानसा लाडू तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपण बनवून घेऊयात. आणखीन एक दाखवते. अशा प्रकारे मिल्क पावडरमध्ये आपण कोट करून घेत आहोत. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपला छानसा लाडू तयार झालेला आहे. अशाच प्रकारे मी सर्व करून घेते. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपले सर्व लाडू वळून झालेले आहेत. खूप सुंदर दिसत आहेत, पांढरे शुभ्र झालेले आहेत. अशा प्रकारचे मी लाडू बनवलेले आहेत. तर तुम्हाला नारळी पौर्णिमेनिमित्त सर्वांना, सर्व फ्रेंड्सना माझीकडून हार्दिक शुभेच्छा. अशा प्रकारचा आपला लाडू बनलेला आहे. बघू शकता आपण, अशा प्रकारचा मी लाडू बनवलेला आहे. तुम्हाला सर्वांना यूट्यूबकडून यूट्यूबला सर्व हार्दिक हार्दिक शुभेच्छा नारळी पौर्णिमेबद्दल. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे L T B kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Happy Narali Purnima. Thank you.